नमस्कार सर्व शेतकरी मित्रांचे या ठिकाणी सहर्ष स्वागत. सर्वात आनंदाची आणि मोठी बातमी सर्व शेतकरी मित्रांना या ठिकाणी आलेली आहे. बांगलादेश करणार कांद्याची आयात. बांगलादेश सरकारने सात डिसेंबरपासून मर्यादित प्रमाणात कांदा आयात पुन्हा सुरू करण्याचा निर्णय घेतल्याने भारतातील कांदा निर्यातदारांना दिलासा मिळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. देशातील बाजार स्थिर ठेवण्यासाठी बांगलादेशने दररोज पन्नास आयात परवाने देण्याची घोषणा केली असली तरी प्रत्येक परवान्यानुसार तीस टन कांदा आयात करण्यात येणार आहे. तर ही खूप मोठी आनंदाची बातमी सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आहे. याचा दूरगामी नक्कीच मोठा परिणाम होणार आहे. बाजारभावात नक्कीच या ठिकाणी जे सुधारणा होण्याची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. सध्या जर बघितलं तर या निर्णयाचा थेट फायदा भारताच्या कांदा निर्यात क्षेत्राला होईल, असे व्यापार मंडळाचे मत आहे. बांगलादेश हा भारताचा व परंपरागत व मोठा कांदा आयातदार देश आहे. मागील काही द महिन्यांपासून बांगलादेशात आयात बंद झाल्याने महाराष्ट्रातील नाशिक, लासलगाव, पिंपळगावसह आशियातील सर्वात मोठ्या कांदा बाजारावर त्याचा परिणाम दिसून येत होता. निर्यात मार्ग खुला होताच भारतीय कांदा व्यापाराला आणि दर स्थिरतेला आधार मिळेल, अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. व्यापाऱ्यांच्या म्हणण्यानुसार मर्यादित आयात परवाने मिळूनही बांगलादेशकडून मागणी वाढेल. त्यामुळे सध्या घटलेल्या कांदा दराला निश्चित या ठिकाणी जे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी नक्कीच सुधारणा होऊ शकते, असं व्यापाऱ्यांचं मत आहे. त्यामुळे पुढील काही काळामध्ये जे नक्कीच बाजारभावात थोडीशी या ठिकाणी वाढ किंवा सुधारणा होऊ शकते, असं एकंदरीत व्यापाऱ्यांचं या ठिकाणी म्हणणं आहे. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा, लाईक.